आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3419वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. करी अनेकाचा अपमान खळछळवादी ब्राह्मण, तया देता दान नरका जाती अभयता, तैसे झाले दोघा जना मागतिल्या यजमाना, जाळी येल्या वना आपणा सहित कांचनी, घडता दगडाची नाव मोल क्लेश गेले वाव, तरता नाही ठाव बुडवी तारू तरतिया, चोरा दिदला साटा तेने मारी येल्या वाटा, तुका म्हणे ताटा हे तव दोघे नाडती. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण महाराजांनी या अभंगामधून, संपूर्ण अभंगामधून या कलियुगामध्ये काय घडल, काय लोक कुणाच्या मागं लागतील त्याचंच वर्णन केलेलं आहे. महाराज म्हणतात, करी अनेकाचा अपमान खळ छळवादी ब्राह्मण, तया देता दान नरका जाती अभयता. आता जो लोकाचा अपमान करतो, जो खळ आहे, छळवादी ब्राह्मण म्हणजे आता सध्या जर बोलायचं म्हणलं, तया देता दान नरका जाती अभयता. आता आजच्या परिस्थितीला कालच जे डॉक्टर महंत नामदेव शास्त्री भगवानगडचे अध्यक्ष यांनी त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे सिद्धांत सांगणारे, ज्ञानेश्वरीवर प्रवचन देणारे, ज्ञानेश्वरी कळली म्हणणारे, जे महंत म्हणून त्यांच्या जीवनामध्ये म्हणून घेणारे आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी, कारण कालच जी मुलाखत दिली, कारण खंडणी मागणाऱ्या लोकांना कसं मारलं, त्या लोकांचं त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी समर्थन करावं. आणि ज्या संतोष देशमुखची निर्घृणपणे हत्या केली, अमानुष म्हणजे माणूस म्हणून जन्माला आलेला मनुष्य अशी हत्या करू शकत नाही. कारण छत्रपती संभाजी महाराजाला जे मारलं त्या प्रकारे संतोष देशमुखाला मारलं. अशी निर्घृण निर्दैवी, ज्याला अंतकरणच नाही, अशा लोकांनी जी हत्या केली, जे हत्यारे आहेत त्या हत्याऱ्याला साथ देणारे जे आहेत त्यांचा जो आका बाका कोण असेल आणि त्याच्याबद्दल महंत म्हणणाऱ्या मनुष्याने त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्याला डायरेक्ट संत हीच पदवी देवी, याच्यासारखी शोकांतिका या महाराष्ट्राची या जगामध्ये नाही. आणि म्हणून म्हणाले की महाराजांनी जी या अभंगामधून बोललेले आहे की तुमच्या जीवनामध्ये 450 वर्ष झालं, तुम्ही दगडामध्ये देव माना, या भावाने तुमच्या जीवनामध्ये भक्ती केली तरीही चालेल. भावाने आपल्या जीवनामध्ये कर्म करावे, मात्र भावनेमध्ये आपल्या जीवनामध्ये वाहू नये, आपल्या जीवनामध्ये जातीमध्ये वाहू नये. आणि आमच्या वारकरी संप्रदायाला तर माझी कळकळीची विनंती आहे, हे जाती पातीमध्ये हे संत नसतात. संत हे, कारण संत म्हटल्यानंतर ते त्यांच्या जीवनामध्ये जात पात नाही. बरं, या जगामध्ये दोनच जाती आहेत, एक मनुष्य आणि दुसरं स्त्री, दोनच जाती आहेत, दुसरी जातच नाही. सर्व साधू संतांनी, सर्व धर्माने, सर्व शास्त्रांनी तेच सांगितलेले आहे. जे महंत म्हणून घेणारे, डॉक्टरेट म्हणून घेणारे या जगामध्ये जे आहेत त्यांना तुमच्या जीवनामध्ये संत तुम्ही तर मानू नका. असल्याचे आनंदाचे सिद्धांत ऐकण्यापेक्षा आपल्या जीवनामध्ये दुःखाचे सिद्धांत ऐकलेले बरे. माझ्या जीवनामध्ये, कारण धस साहेबाला मी संत म्हणतो, ते आमच्या अंतकरणामधले आमचे दुःखाचे सिद्धांत ऐकायले, ते बोलायलेले आहेत. ते राजकारणी जरी असले तरी ते संत आहेत, आणि हे जरी परमार्थिक असले तरी हे संत नाहीत. हे संत तर नाहीतच, कारण ह्यांची आता आज, कारण ह्यांचं खरं रूप जगासमोर आलेलं आहे. जोपर्यंत खरं रूप जगासमोर येत नाही तोपर्यंत मनुष्य या जगामध्ये कळतच नाही. आपण खरंच कुणाला संत म्हणतो, कुणाच्या मागं लागतो, आपण कुणाला दान देतो, हे कुणाला दान दिलं पाहिजे, दान देण्याची आपल्याकडं ऐपत तरी आहे का? कारण उसनं घेऊन साधू संतांनी दान देऊ नका म्हटलेत, किंवा कर्ज काढून दान देऊ नका, किंवा एखादं एक गाव लुबाडायचं आणि दान द्यायचं. कारण आता त्यांनी सांगितले की 5000 लोकाला शिकवितात, एवढं मोठं धर्माचं कार्य करतात, कितीतरी अन्नदान करतात आणि कितीतरी कोट्यावधी घोटाळे करून जर तुमच्या जीवनामध्ये हे अन्नदानाचं नकली रूप तुमच्या जीवनामध्ये करणारे जे लोक आहेत आणि त्यांना समर्थन देणारे आमच्यासारखे जे सांप्रदायिक असतील त्यांनी तर त्यांच्या जीवनामध्ये समर्थन देऊच नाही. हे संप्रदायाला लागलेला कलंक आहे जे समर्थन देतात ते संप्रदायाचे नाहीतच, त्यांना संप्रदायाच्या बाहेर हे फेकून द्यावं असं मी स्पष्ट या मताचा आहे. कारण मी कुठला महाराज नाही, मी कुठला, कारण एक साधा सामान्य मनुष्य आहे आणि सामान्य मनुष्याला सामान्य मनुष्याची व्यथा कळते. आम्हाला आमच्या लेकरं, बायको, आमची मुलगी सुरक्षित राहील का नाही, आम्हाला कोट्यावधी रुपयाची गरज नाही आमच्या जीवनामध्ये. आम्हाला 2 टायमाची भाकर मिळाली, ह्याने कोट्यावधी नाही दुसऱ्याही देशामध्ये ह्याने दररोज पैशावर जरी झोपले तरी आम्हाला त्यांच्याबद्दलचं सुखबी नाही दुःखबी नाही. दररोज तुमच्या जीवनामध्ये पैशामध्ये झोपा, कोटी ना हजारो कोटी तुमच्या जीवनामध्ये कमवा, आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणणं. पण आमची आई, आमची बहीण, आमची बायको, आमचा भाऊ, आमची भाऊजई या जगामध्ये जे ना आम्हाला जातच नाही, आम्ही सर्व एकच जात आहो. आम्हाला माणूस म्हणून तरी आमच्या जीवनामध्ये राहू द्या. आणि अशा लोकाला, कारण या जगामध्ये कोणीच साथ देऊ नये, मी या मताचा आहे. कारण कथा करून या द्रव्य देती घेती तया अधोगती, कारण नरकवास जगद्गुरु तुकोबाराय 450 वर्षापूर्वी सांगितले तरी आमच्या काही भेजामध्ये शिरलं नाही. आम्ही कुणाला महंत म्हणालो, का महंत म्हणालो, म्हटलं की शास्त्रपाठ करून तुमच्या जीवनामध्ये भगवंत मिळत नाही. मी माझ्या जीवनामध्ये बार बार सांगतो, असल्या डॉक्टरेट पदव्याला चुलीमध्ये घाला तुमच्या जीवनामध्ये. संत हे पद मिळणं एवढी सोपी गोष्ट नाही आपल्या जीवनामध्ये. कारण येणे बोधे आम्ही असो सर्व काळ करू हे निर्मळ हरिकथा. हे निर्मळ हरिकथा करण्यासाठी अंतःकरण निर्मळ आपलं केलं पाहिजे. दुसऱ्याचं अंतःकरण निर्मळ नाही, नुसते आनंदाचे सिद्धांत सांगून अंतःकरण आपल्या जीवनामध्ये निर्मळ होत नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये कुणालाही संत म्हणू नका, कुणाच्याही मागं लागू नका. जे खळ आहे, छळवादी आहेत, पण ते ज्ञानी असतील, महंत असतील, पंडित असतील, तशाच्या जवळसुद्धा तुमच्या जीवनामध्ये जाऊ नका. कारण जरी गेलात तर ते तर नरकाला जाणारच आहेत, पण महाराज म्हणतात तुम्हाला सुद्धा नरकाला जावं लागल, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तैसे झाले दोघा जना मागतल्या यजमाना जाळियले वना आपणा सहित कांचनी. आता महाराज सांगतात की असल्याच्या मागं लागल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय होईल. कारण ज्याला लोकाचा अपमान करायचा, लोकाचा छळ करायचा, जो खळ आहे त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या मागं लागल्यानंतर आपलं काय, महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. असे दोघंही वनामध्ये गेले, जोराचा वारा सुटला असता झाडाच्या जवळजवळ त्यांच्या, कारण फांद्याच्या जवळजवळ ते गेलेले आहेत, एकमेकाच्या फांद्याला घर्षण झालं आणि तिथं अग्नी उत्पन्न झाला. तो अग्नी त्याच्या त्या, कारण त्या वनाला जाळून टाकतो. तसं हे जे चांडाळ लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये तिथं गेल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय होणार आहे, ते आपल्यालाही भस्म करणार आहेत. म्हणून असले खळ जे आहेत ना, अशाची संगत आपल्या जीवनामध्ये करू नये, कारण त्याच्यामुळं आपल्यालाही अधोगतीला आपल्या जीवनामध्ये जावं लागतं, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात.
अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, घडता दगडाची नाव मूल क्लेश गेले वाव, तरता नाही ठाव बुडवी तारू तरतिया. कारण किती सुंदर उदाहरण दिले महाराजांनी. आपल्याला हे भवसागर नदी तरून जायचे आहे आपल्याला, कारण त्या भगवंत स्वरूप किंवा भगवंत व्हायचं आहे आपल्या जीवनामध्ये, आपल्याला संताची प्राप्ती करायची आहे. कारण हृदयामध्येच भगवंत आहे आपल्या प्रत्येकाच्या, आणि हे हृदयामध्ये असणाऱ्या भगवंताची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती करून घेण्यासाठी जर आपण असल्या साधूच्या मागं राहिलात, असल्याच्या पाया पडलास, असल्या जे साधूला आपल्या जीवनामध्ये दान दिलात, जसं महाराज म्हणतात दगडाची नाव केली आणि तुमच्या जीवनामध्ये दगडाची नाव मस्त अशी घडविली आणि ते दगडाची नाव मध्ये तुमच्या जीवनामध्ये तरुण जाताल का? तरुण तुम्ही जाताल, कारण सागरालाच जाऊन मिळताल तुमच्या जीवनामध्ये, परत तुमच्या जीवनामध्ये येणार नाहीत. कारण तरुण जाण्यासाठी, कारण आपल्या जीवनामध्ये अंतःकरणामध्ये जो आपला आत्मा स्वरूप आहे त्या आत्मस्वरूपाला प्राप्त करून घ्यावं लागतं. त्यावेळेसच आपल्या जीवनामध्ये कारण संत भेटतात आणि भगवंताची प्राप्ती होते. म्हणून घडता दगडाची नाव मोल क्लेश गेले वाव, तरता नाही ठाव बुडवी तारू तरतिया. कारण आपल्या जीवनामध्ये दगडाच्या नावामध्ये बसून आपण तरुण जाणार नाही. या संसारमधील नदीमधून किंवा बहुसागरामधून आपण तरुण जाणार नाहीत, कारण तिथं मरूनच जावं लागलेलं आहे. आजपर्यंत त्या भवसागरामध्ये किती मरून गेलेले आहेत, कोट्यावधी गेलेले आहेत, कुठं गेलेले आहेत, कसे गेलेले आहेत, त्यांचा थांग पत्ता नाही. कारण किती कोट्यावधी रुपये कमविले, कारण सगळ्यांना कथा तुमच्या जीवनामध्ये माहीत आहे. कारण रावणानं त्याच्या जीवनामध्ये आपण उदाहरण सांगायचं म्हणजे कारण त्याची सोन्याची लंका होती म्हणतात. काय उपयोग झाला का सोन्याची लंका असून? म्हणून तुम्ही कितीही धन मिळवलात म्हटलं की तुमच्या जीवनामध्ये त्या धनामध्येच तुम्ही दररोज त्याच्यावर जरी झोपलात तर काय होणार आहे? शेवटी एक दिवस मरून जायचं. कुठं गेलात आजपर्यंतचे किती बादशाह, राजे, महाराजे या जगामध्ये होऊन गेले, कुठं गेलेत, कसे गेले, त्यांचा थांगपत्ता नाही. मग तुमचा थांगपत्ता तुमच्या जीवनामध्ये कधी लागणार आहे? पण माणूस त्याच्या जीवनामध्ये होशमध्ये यायला तयार नाही, बेहोशमध्ये कर्म करायला आहे, त्याला भान राहिलेलं नाही. आपण काय वागायलो, काय करायलो, काय बोलायलो, याचं प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये भान ठेवावं आणि माणसानं माणसावर प्रेम करावं. कारण या जगामध्ये फक्त एक दिवस जायचं आहे. दररोज आपल्या जीवनामध्ये चिंतन करावं की मला जायचं आहे. जायचं म्हणलं की आपल्याला कळतं की बाबा जायचं, गेल्यानंतर परत नाही इथं.
परत काय तुमच्या जीवनामध्ये तुमचं कीर्ती किंवा जे चांगलं कर्म केलं तेच तुमच्या जीवनामध्ये शिल्लक राहतं. जे असं आघोरी कर्म करतात, आघोरी कर्माला जे साथ देतात ते त्यांच्या जीवनामध्ये कुठं जातात, कसे जातात, कारण साधू संतांनी सांगितलेलंच आहे. म्हणून शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, चोरा दिदला साटा तेने मारियल्या वाटा, तुका मने ताटा हे तव दोघे नाडती. कारण किती सुंदर उदाहरण दिलं महाराजांनी. चोर एक चोरानं त्याच्या जीवनामध्ये धन चोरलं आणि दुसऱ्या चोरापाशी नेऊन दिलं. आता दोघे बी चोरच आहेत. तसं या जगामध्ये हे धन कमवणारे हे चोरच आहेत. स्विच बँकेमध्ये ठेवत असतील, कुठं ठेवत असतील किंवा काही, कारण अनेक मठामध्ये हे धन ठेवलं जातं. कारण जे मोठे लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये हे ते चोरी करूनच आणलेलं धन आहे आणि चोरी करून आणलेलं धन त्यांच्या जीवनामध्ये कुठं ठेवायचे, हे मोठमोठे संत महंत करायचे आणि त्या मठामध्ये ते चोरून आणलेलं धन चोरापाशीच ठेवायचं. आता दोघंही चोर आहेत, मला सांगायचं आहे त्यांच्या जीवनामध्ये दोघंही चोरच आहेत. आता जो जन चोरून आणलेला आहे आणि ज्याच्यापाशी चोरापाशी ठेवलेला आहे, मग चोरून आणलेला त्याच्या जीवनामध्ये तो चोर हा चोर, मग ह्यांच्या जीवनामध्ये ह्यांचं कधी पटणार आहे? एक दिवस तरी ह्यांचं तांबं पितळ बाहेर येणार आहे. आणि एकदा तांबं पितळ ह्यांचं, कारण जसं म्हणतात ना, कारण एकदा पापाचा घडा भरल्यानंतर तो फुटतच असतो. अनेक जणाचा फुटलेला आहे या जगामध्ये, अनेक उदाहरणं आहेत या जगामध्ये. तसं आपल्या जीवनामध्ये आपण कितीही धन कमविलं आणि कितीही तुमच्या जीवनामध्ये कमवून ठेवलं तर ते काही तुमच्या कामाला येणार नाही. तुमच्या कामाला जे येणार आहे, तुम्ही सत्कर्म काय केलं, चांगलं कर्म काय केलं, लोकांसाठी काय केलं, या जगाला काय दिलं तुमच्या जीवनामध्ये, हे अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्या जीवनामध्ये. आपण जीवनभर बी लोकाला त्रासच दिला, जातानाही आपल्या जीवनामध्ये जर त्रासच देत असतात तर तुमच्यासारखा, कारण काय म्हणावं, मला तर माझ्या जीवनामध्ये काही कळत नाही. म्हणून महाराज जे बोलतात, चोरा दिधला साटा तेने मारी येल्या वाटा. कारण वाटमारी चोरानं मोठ्या डाकूपशी त्याचं धन नेऊन ठेवलेलं आहे. आता तो त्याच्या जीवनामध्ये सरळ देणार आहे का? आधीच त्याच्यातला अर्ध काढून घेणार. आता तो मोठा डाकू आहे, बारक्या डाकूला कुठं वाटमारी चोराला मोठा डाकू त्याच्या जीवनामध्ये जमू देत असतो का? अजिबात जमू देत नाही. त्याचा काटा काढून टाकतो. आणि मग शेवटी काय होतं, हे कधीतरी भांडण, कारण कोर्टामध्ये गेल्यानंतर हे लोकांच्या समोर येतच, पब्लिक समोर येतं आणि कधीतरी किती दिवस तरी त्यांच्या जीवनामध्ये ह्या शिक्षेला दोघालाही त्यांच्या जीवनामध्ये कारण भोगावीच लागते. कारण शास्त्रही सांगतं आणि या कलियुगामध्ये तर माझ्या मते तरी आता सध्या तरी, कारण का, कारण ह्यांना इथं जरी शिक्षा नाही मिळाली तर त्यांच्या कर्माची शिक्षा ह्यांना त्यांच्या जीवनामध्ये नक्की मिळणार आहे. कारण आपण मनुष्य म्हणून आलोत आणि मनुष्य म्हणून मनुष्यावर आपण प्रेम करीत नाही, मनुष्य म्हणून मनुष्याचं दुःख आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळत नाही, त्याच्यासारखं दुःख या जगामध्ये नाही. म्हणून माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. माझी अजून कळकळीची विनंती आहे लोकांना, कुणालाही संत म्हणू नका, कुणाच्याही पाया पडू नका. मी बार बार माझ्या जीवनामध्ये सांगतो, ज्ञानेश्वरी नाही कळाली हे आनंदाचे सिद्धांत त्याला चुलीत घाला म्हणा बाबा, काय करायचे तर आपल्या आनंदाचे सिद्धांत. आपल्याला एक वळी ज्ञानेश्वरीची कुणालाच कळत नाही ज्ञानेश्वरी. आई कुठं कळत असते या जगामध्ये, कुठं बुद्धीच्या जीवावर ज्ञानेश्वरी कळते म्हणणं हे अहंकाराचं बोलणं आहे आपल्या जीवनामध्ये. म्हणून नका त्यांची ज्ञानेश्वरी कळाली, कळून त्यांनाच कळू द्या. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण कर्म करीत असताना चांगले भावानं आणि चांगलं, कारण कुणाला चांगलं म्हणावं एवढी तरी आपल्या जीवनामध्ये विवेक बुद्धी भगवंताने दिलेली आहे. म्हणून कुणालाही संत म्हणू नका, कुणालाही कुणाच्याही पाया पडू नका. जे खरंच जगाचं कल्याण करणारे आहेत त्यांना संत म्हणा. ते बाजारामध्ये फिरत नाही. उभ्या बाजारात कथा येतो नावडे पंढरी नाता, अवघे पोटासाठी सोंग तिथे कैसा पांडुरंग. कारण ह्यांनी सोंग केलेलं आहे, सोंगापशी पांडुरंग नसतो. हे जगद्गुरु तुकोबारायाचा गाथा वाचा म्हणजे तुमचा माथा नक्की ठीक होईल. पण लोक गाथा वाचायलाच तयार नाहीत आणि आपला माथा ठीक करायला तयार नाहीत. मग झटके खायलेत, मग असे लोक त्यांच्याजवळ गेले की ते पिळवणूक करतात नाही, तुमचा काटाच काढतात. हे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कळायला तर नाही. तर या अभंगावरली भावपुष्प माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.